दोन जीवांचं प्रेम, I hi. Ayush Avni. Okay, so part आहे four hundred seventy two. <laughs> Part four seventy वनमध्ये बघितलं होतं आपण, Ayush Avni घरून सोबतच ऑफिसला जातात आणि मग आयुषला आई आयुषी बोलते इव्हिनिंगला की चल बाहेर जाऊ काहीतरी खायला आणि मग मध्येच मॉलमध्ये जातात दोघेही शॉपिंगला. तर तिथे Shriyu ची मम्मा असतात, तर चुकून हे दोघेही तिथेच चालले जातात. सो आता पुढे बघू, काहीतरी शॉकिंग घडणार आहे. तिथे जाताच आयुषी बोलते की Ayush हे कसं आहे बघ. तर Shriyu ची मम्मा Ayush हा नाव ऐकताच मागे वळून बघतात, तर Ayush मस्त सांगत असतो आयुषीला हे नको ते घे, ते नको तर हे. हा सीन बघून Shriyu ची मम्मा पूर्णपणे शॉक्ड होतात की Avniला चीट करत आहे वगैरे विचार येणं चालू होतात डोक्यात. मग तसंच आधी आयुषकडे जाते आणि डायरेक्ट आयुषला विचारते की काय हे, कोण आहे ही? तर Ayush लगेच Shriyu च्या मम्माला बाजूला घेऊन जातो आणि सांगतो की ही माझी बॉस आहे, इकडे ऑफिसच्या कामानिमित्त आलो होतो पण थोडा वेळ आहे म्हणून ही बोलली की शॉपिंग करते मी, तर इथे आलो. तर Shriyu ची मम्मा विचारतात की हे सर्व Avniला माहिती आहे का? तर आयुषी येते आणि बोलते की ऑफिसमध्ये आहे तो आणि पंधरा मिनिटसाठी इथे सोबत आला असेल तर एवढं काय झालं? तर Shriyu ची मम्मा डायरेक्ट आयुषला बोलतात की मी त्याच्याशी बोलत आहे आणि त्याला विचारत आहे, तुझ्याशी मला काही घेणं देणं नाही आहे, सो आमच्या फॅमिली मॅटरमध्ये तू न बोललेली बरी. तर Ayush बोलतो Shriyu च्या मम्माला की प्लीज शांत व्हा तुम्ही, असं नका बोलू, मी Avniला घरी गेल्यानंतर सांगणार आहे हे सर्व आणि प्लीज यावरून काहीही गैरसमज करून घेऊ नका, because त्याचा खरंच काही नाही आहे आणि इतकी अक्कल आहे मला की माझं लग्न झालं आहे, मला एक मुलगी आहे, क्युटी क्युटी आयुनी. <laughs> तर Shriyu ची मम्मा ठीक आहे बोलतात आणि तसंच आयुषीला रागात बघतात आणि आपल्या फ्रेंडसोबत चालले जातात. आणि मग आयुषी बोलते आयुषला की ही किती ओव्हर रिॲक्ट करत होती आत्ता, तुला काय पळवून घेऊन जात होती का मी, जे असं मध्येच पकडले आपल्याला तसं काहीतरी बोलत होती. अरे ऑफिसच्या कामाने आलो आहे आपण, मग थोडा वेळ मिळाला तर शॉपिंग करत आहे, मग एवढं काय झालं? तर हे ऐकताच Ayush बघतच असतो आयुषीला. तर आयुषी आपले हेअर्स नीट करत बोलते की काय झालं, असं का बघत आहेस मला? तर Ayush बोलतो की खरंच आपण ऑफिसच्या कामाने आलो होतो का, काहीतरी खायची क्रेविंग्स मीन्स ऑफिसचं काम, मला माहितीच नव्हतं हे खरंच. आयुषी स्माईल करत बोलते की शटअप आणि मग जे घेतलेलं असतं ते दाखवत असते की हे कसं आहे सांग, तर Ayush सांगतो तसं. आणि मग तसं शॉपिंग वगैरे झाली की निघतात दोघे दुसरीकडे खायला जायला. Then तिकडे जातात मस्त आयुषी ऑर्डर करते जे हवं ते आणि आयुषला कॉल करतो, कॉल येतो तर Ayush बिझी असतो कॉलवर. Then order येताच आयुषी फर्स्ट बाईट खा बोलते आयुषला, तर Ayush नाही बोलतो आणि वेटरला कॉफी घेऊन ये बोलतो.
तर आयुषी विचारते की तू Avniसोबत जातो तर असंच करतो का, लाईक बाहेरचं थोडं पण काही खात नाही का तेव्हासुद्धा? तर Ayush बोलतो की नाही, पण ती जबरदस्ती भरवते मला, मग माझी क्युटी आयु पण भरवते तर खातो मग. तर आयुषी लगेच बोलते की मग मी पण भरवू का तुला? ह्या ऐकताच Ayush बघतो असं शॉकिंग नजरेने. तर Ayush मस्त आयुषी मस्त हसायला लागते आणि बोलते की जस्ट काम डाऊन, मस्करी करत होती मी. सो मग तसंच आयुषची कॉफी येते आणि Ayush कॉफी पित असतो. तर तसंच काही वेळाने बिल घेऊन येतो कॅप्टन. तर आयुषी कार्ड देते, तर Ayush तो कार्ड घेऊन घेतो आणि आपला कार्ड देतो. तर आयुषी बोलते की प्लीज काय हे, बाहेर मला यायचं होतं ना, मग हे माझ्याकडून असायला हवं, सो प्लीज आता मला बिल पे करू दे. तर Ayush बोलतो की असं काही नाही, मीच देणार बिल. तर आयुषी नाही बोलते आणि दोघांचं असं चालू असतं. तर तेवढ्यात कॅप्टन बोलतो की प्लीज तुम्ही नवरा बायकोच आहे ना, मग कोणीही दिलं तर काही फरक पडणार नाही आहे, असू द्या कोणताही एक कार्ड. तर Ayush आयुषी दोघेही एकमेकांना बघायलाच लागतात आणि मग Ayush बोलतो की आमचं लग्न झालेलं नाही आहे. तर यावर लगेच कॅप्टन बोलतो की सर होऊन जाईल लग्न, इतकं प्रेम आहे तुमचं तर नक्कीच होईल. तर Ayush बोलतो की अरे तू आधी पूर्ण ऐकून घे आणि मग बोल, माझं लग्न झालेलं आहे ऑलरेडी आणि आम्ही एकाच ऑफिसमध्ये काम करतो आणि या माझ्या बॉस आहेत, आणि घे तू हा कार्ड आणि कर पेमेंट. तर कॅप्टन सॉरी बोलतो आणि आयुषच्या कार्डने पेमेंट घेऊन कार्ड परत देतो. आणि मग आयुषी मस्त हसत असंच हसत असते. तर Ayush बोलतो की हसायला काय झालं, जोक नव्हता केला त्याने. तर आयुषी बोलते की आपल्याला नवरा बायको बोलल्यानंतर तुझा फेस बघण्यासारखं होतं खरंच, आणि तेच आठवून मला हसायला येत आहे. तर सो मग दोघेही येतात, बसतात कारमध्ये. तर तेवढ्यात आयुषच्या घरून कॉल येतो. तर आयुषी कार ड्राईव्ह करत बोलत असते. तर Ayush बोलतो की मी ड्राईव्ह करतो, म्हणजे कॉलवर निवांत बोलून घे. तर Ayush कार ड्राईव्ह करतो आणि आयुषी बसते निवांत बोलत. तर आयुषचा आवाज ऐकताच आयुषीची मम्मा ऐकतात, विचारतात की बाहेरच का पडा तू, ऑफिस नाही का तुझं आज, सोबत कोण आहे तुझ्या? तर आयुषी सांगते की ऑफिस कलिग आहे सोबत आणि जस्ट काहीतरी खायचंच आहे, अशी स्ट्रॉंग क्रेविंग आली होती म्हणून चला जाऊन येऊ म्हटलं तर आली होती. मग तसं शॉपिंग पण केली थोडी आणि आता निघाली ऑफिसला जायला. तर आयुषीची मम्मा विचारत विचारतात की मुलासोबत गेली होती तू, कोण आहे कोण नक्की हा इतका लकी चार्म ज्याच्यासोबत चक्क आयुषी बाहेर गेली? हां. <laughs> तर आयुषी ब्लशिंग स्माईल करत बोलते की मम्मा अगं त्याचं लग्न झालेलं आहे, पण खरंच खूप हँडसम आहे आणि त्याला तितकीच गोड मुलगी पण आहे. तर हे सर्व ऐकून Ayush काहीच रिॲक्ट करत नाही आणि तसंच कार ड्राईव्ह करत असतो. आणि मग काही वेळाने आयुषी आपल्या मम्माचा कॉल ठेवते. तर Ayush विचारतो की नक्की मम्मा होती की कुठली फ्रेंड होती? तर आयुषी सांगते की मम्माच होती आणि ती माझी सर्वात जास्त क्लोज बेस्टीसारखी आहे. सो तसंच बोलत बोलत काही वेळात ऑफिसला पोहोचतात आणि मग दोघेही आत जातात आणि आपलं काम करायला बसतात. तर मीटिंग असते आयुषीची, तर Ayush पण असतो त्या मीटिंगमध्ये.
आणि मग तसंच मीटिंग एंड होईपर्यंत सहा वाजून जातात. Then Ayushला येतो Avniच्या फोनवरून कॉल. कोण केलं असेल नक्की? हां, तर Ayush लगेच रिसीव्ह करतो. तर आयुनी बोलते की पप्पा कुठे आहे तुम्ही, अजून किती वेळ? तुमच्या अगं अवनीला तुमची आठवण नाही येत आहे, पण मला येते ना, मग या ना लवकर प्लीज पप्पा. तर Ayush लगेच बोलतो की अगं हो गं माझं बाळ, बस झालंच आहे माझं सगळं काम, एक फायनल रिपोर्ट सेंड केलं की निघतो, लाईक दोन मिनिटमध्ये निघतो. हां बेबी. आणि आपली अगं अवनी कुठे आहे, काय करत आहे? तर आयुने सांगते की मम्मा तर हॉलमध्ये आहे ना आईंसोबत बोलत. तर Ayush विचारतो की मग तू कुठे आहे? तर आयुने सांगते की मी तर रूममध्ये आहे ना. तर Ayush विचारतो की कॉल कसं केली मग तुम्हाला? तर आयुने सांगते की तुमचा फोटो आहे ना त्यावर असं टच केली, then call लागला. तर Ayush बोलतो की अरे बाप ले, माझं सोनं सोनं बाळ खूप हुशार होत चाललाय ग. हां हां खूप जास्त हुशार आहे. <laughs> क्युटी आयुनी. सो मग इतक्यात रूममध्ये Avni येते. तर आयुनीला बघताच विचारते की काय ग, कोणासोबत बोलत आहे तू? तर आयुनी सांगते की माझ्या पप्पासोबत बोलत आहे. तर Avni बघते फोन आणि घेते. तर आयुनी बोलते की मम्मा मी बोलत आहे ना, मध्येच कसं फोन घेतली तू? मी तर नाही घेत तू बोलत असताना फोन, मग तू का घेतली? Avni लगेच फोन परत देत सॉरी ग माझं बाळ बोलते. तर आयुनी बोलते की झालं माझं बोलून, घे तू बोलून, मी जाते आईकडे. Then आयुनी चालले जाते. तर Avni बोलते Ayushला की पुन्हा किती वेळ आहे तुला? तर Ayush बोलतो की जस्ट निघत आहे का. तर इतक्यात Ayushi येते आणि बोलते की अरे आपण शॉपिंग केली ते बिल कुठे आहे, कारमध्येच ठेवलं आहे का? तर Ayush इशारा करतो की प्लीज वेट. तर Avni शॉक्ड होते की शॉपिंग बिल? आणि तसंच बोलते Ayush ती काय विचारली तुला आता, कोण होती ती? हां? Ayush बोलतो की मी येत आहे घरी, सो घरी आल्यानंतर सांगतो. तर Avni बोलते की फोन चालूच राहू दे आणि ये तू घरी, तुला बोलता नसेल तरी फोन चालू ठेव, कळलं? तर Ayush बोलतो की प्लीज यार Avni, तू आता इतके ओव्हर पॉझिटिव्ह नको वागू. तर Avni परत चिडून बोलते की फोन कट करायचा नाही, आधीच सांगत आहे मी. तर Ayush बोलतो की प्लीज शांत बस, मी ठेवत आहे कॉल आणि घरी आल्यावर बोलू आपण. तर तसंच Ayush कॉल कट करतो आणि Avni तसंच रागात कॉल करत असते, पण Ayush कॉल रिसीव्ह करत नाही. आणि Ayushila बोलतो की बिल त्यामध्येच आहे आणि सो बघून घे नीट. आणि मग दोघेही पाच मिनटं बोलतात असंच आणि मग निघतात घरी जायला. सो then पंधरा मिनिटांनी Ayush घरी येतो. तर तेव्हा Avni असते हॉलमध्येच. तर Ayush आत येताच फोन बघतो तर वीस मिस कॉल असतात Avniचे. तर त्यावरून तसंच चिडून बोलतो की तुला इतके कॉल्स करायला काय झालं? हां?
काय होईल, किती मोठा इश्यू होईल आता ना, बाप रे. Avni प्यायला पाणी घेऊन येते आणि Ayushला देत बोलते की रिलॅक्स Ayush, असं घरी आल्यानंतर चिडचिड करू नये. बाहेरचा राग ऑफिसचा राग बाहेर ठेवायचा असतो, घरी आपली हक्काची माणसं असतात. सो असं चिडचिड करून आपल्याच माणसांना दुखावणं बरं नाही, हो की नाही आई? तर हे ऐकून Ayushची मामा लगेच बरोबर आहे Avniचं बोलतात आणि मग Ayush शांतच असतो की कसं सांगू Avniला, काय सांगू हे सर्व विचार करत आणि मग तसंच पाणी पिऊन उठून जातो रूममध्ये. तर बेडवर टॉईज घेऊन खेळत बसलेली असते आयुनी. तर तसंच Avni पण येते रूममध्ये आणि आयुनीला बोलते की बाळा तुला आई बोलवते आहे गं खेळायला, सो हे सगळे टॉईज घेऊन जाते का हॉलमध्ये खेळायला? तर आयुनी लगेच हो बोलून आपले टॉईज घेऊन जाते हॉलमध्ये आणि मग तसंच Avni रूमचा डोअर लॉक करते आणि Ayushला बसवते चेअरवर आणि विचारते की सांग सगळं खरं खरं काय घडलं ते. तर Ayush सांगायला स्टार्ट करतो, लाईक ऑफिसमधून Ayushiसोबत गेलो, मग शॉपिंग, then Shriyuची मम्माची भेट आणि मग तसंच परत येताना गप्पा मारल्या एक्सेट्रा एक्सेट्रा. तर Avniला खूप हर्ट होतं हे सर्व खूप ऐकून, खूप रडायला येतं. तर तसंच शॉक ठेवून बसलेले बसून घेते खाली आणि बोलते की असंच खाली बघत की दीला काय वाटलं असेल, ती काय समजली असेल, मला कधीच नव्हतं वाटलं असं की इतकं जीव लावून प्रेम करणारा Ayush मला असं चीट करेल. तर Ayush तसंच Avniला जवळ घेत बोलतो की प्लीज बेबी सॉरी, पण मी असं चीट वगैरे काहीही केलं नाही आहे गं आणि असं कधी करू पण शकणार नाही. ती बॉस आहे तर ऐकावं लागतं म्हणून बस तेवढ्यापुरतं मी सोबत गेलो होतो, बाकी असं काही नाही. तर Avni खूप रागात बोलते की बॉस राहिली म्हणून ती बोलेल ते करशील का, ऑफिसचं काम होतं का जे लगेच तू असं गेला, मला खूप जास्त हर्ट झालं, मला तुझ्याशी बोलायची बिलकुल काहीही एक इच्छा नाही आहे. सो तू आजपासून माझ्याशी घरच्यांसमोर काम असेल तेवढं बोल, बाकी काही नाही. आणि मी इथे तुझ्यासोबत झोपणार सुद्धा नाही आहे, सोफ्यावर झोपते किंवा खाली झोपते, फक्त आयूला झोपी घालतपर्यंत बेडवर राहील मी, पण तू त्या वेळेत बेडवर राहायचं नाही, कळलं? बापरे. Ayush बोलतो की हे बघ Avni, माझ्या मनात असं काही नाही आहे जसं तू विचार करत आहे आणि खरंच खूप वाईट वागलो मी, सो त्यासाठी तू देशील ती शिक्षा भोगायला तयार आहे मी, पण असं बोलणं बंद करू नको गं. आईला लगेच कळणार घरी, मग ती बरोबर खरं काय ते विचारणार आणि आपल्याला, आणि अशा पद्धतीने मला कोणाच्याही नजरेत खाली पडायचं नाही आहे गं, प्लीज Avni हे एवढं कर गं माझ्यासाठी. तर Avni तसंच रागात बोलते की तुझ्या मनात असं काही तर नक्कीच आहे, म्हणून तुला नको बोलताना सुद्धा तू कॉल कट केला आणि त्यानंतर एकदाही कॉल रिसीव्ह नाही केला. हां करेक्ट, मीन्स Ayush पूर्ण चुकीचं आहे. So next part is coming soon guys. काय होईल बाप रे. Part four seven थ्रीमध्ये बघू आपण यावर Ayush काय बोलतो आणि कसं समजवतो Avniला आणि Avni समजून घेऊन शांत बसेल का आणि याबद्दल घरी कुणाला कळणार का आणि स्टोरीमध्ये पुढे काय बघायला मिळेल तेही बघू. So writer and editor Shubh Wasekar. अरे बापरे.